आज गुरुवार चौदा मार्च दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहुद्यास म्हणाला, मी स्वतःविषयी साक्ष दिली तर माझी साक्ष खरी नाही. माझ्याविषयी साक्ष देणारा दुसरा आहे आणि जी साक्ष तो माझ्याविषयी देतो ती खरी आहे हे मला ठाऊक आहे. तुम्ही योहानकडे पाठवून विचारले व त्याने सत्याविषयी साक्ष दिली आहे. पण मी माणसांची साक्ष मान्य करीत नाही. तथापि तुम्हाला तारण प्राप्त व्हावे म्हणून मी हे सांगतो. तो जळता व प्रकाश देणारा दिवा होता आणि तुम्ही त्याच्या प्रकाशात काही वेळ हर्ष करावयास राजी झाला. परंतु माझ्याजवळ जी साक्ष आहे ती योहानच्या साक्षीपेक्षा मोठी आहे, कारण जी कार्ये सिद्धीस नेण्याचे पित्याने माझ्याकडे सोपवले आहे, म्हणजे जी कार्ये मी करतो तीच माझ्याविषयी साक्ष देतात की पित्याने मला पाठवले आहे. आणखी ज्या पित्याने मला पाठवले त्यानेच माझ्याविषयी साक्ष दिली आहे. तुम्ही त्याची वाणी कधीही ऐकली नाही व त्याचे स्वरूपसुद्धा पाहिले नाही आणि त्याचे वचन तुम्ही आपणांमध्ये दृढ राखले नाही, कारण ज्याला त्याने पाठवले त्याचे तुम्ही खरे मानत नाही. तुम्ही शास्त्रलेख शोधून पाहता, कारण त्याच्याद्वारे तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल असे तुम्हाला वाटते आणि तेच माझ्याविषयी साक्ष देणारे आहेत. तरी जीवन प्राप्त व्हावे म्हणून माझ्याकडे येण्याची तुम्हाला इच्छा होत नाही. मी मनुष्यांकडून प्रशंसा करून घेत नाही, परंतु मी तुम्हाला ओळखले आहे की तुमच्या ठाई देवाची प्रीती नाही. मी आपल्या पित्याच्या नावाने आलो आहे, पण तुम्ही माझा स्वीकार करीत नाही. दुसरा कोणी स्वतःच्या नावाने आला तर त्याचा तुम्ही स्वीकार कराल. जे तुम्ही एकमेकांकडून प्रशंसा करून घेता आणि जो एकच देव त्याच्याकडून प्रशंसा करून घेण्याची खटपट करीत नाही, त्या तुम्हाला विश्वास ठेवता येणे कसे शक्य आहे? मी पित्यासमोर तुम्हाला दोष लावीन असे समजू नका. ज्याच्यावर तुम्ही आशा ठेवली आहे तो मोशे तुम्हाला दोष लावणार आहे. तुम्ही मोशेवर विश्वास ठेवला असता तर माझ्यावर विश्वास ठेवला असता, कारण त्याने माझ्याविषयी लिहिले आहे. तुम्ही त्याच्या लिखाणावर विश्वास ठेवत नाही तर माझ्या वचनांवर विश्वास कसा ठेवाल?
चिंतन. प्रायश्चित काळातील या दिवसांमध्ये आपल्या सर्वांना आठवण करून दिली जाते की देव किती दयाळू व कनवाळू आहे. त्याने आपला निगरहट्टीपणा, अंतःकरणाचा कठोरपणा, अवज्ञा, आपले पापी मार्ग आणि आपली बंडखोरी याबाबत कमालीची सहनशीलता दाखवली आहे. जेव्हा आपण त्याची क्षमा व दया शोधतो तेव्हा तो आपल्याला सतत क्षमा करतो. देवाने नेहमीच आपल्यावर खूप प्रेम केले असले तरी आपण विसरू नये की तो आपल्या पापांचा व दुष्टपणाचा तिरस्कार करतो आणि त्याचा क्रोध आपल्या सर्व पापांवर आणि आज्ञाभंगावर कायम आहे. तो आपल्यासारख्या पामरांवर प्रेम करतो, परंतु आपल्या पापांचा धिक्कार करतो, कारण त्याच्या लेखी पाप एक भ्रष्टाचार आहे आणि त्याच्या उपस्थितीत कोणताही भ्रष्टाचार आणि दुष्टता नांदू शकत नाही. आजच्या पहिल्या वाचनात वर्णन केल्याप्रमाणे इस्राएल लोकांनी देवाविरुद्ध बंड पुकारल्यामुळे मोशेने त्यांच्या वतीने देवाकडे याचना केली. देव लोकांचा नाश करू शकला असता, परंतु त्याने मोशेचे ऐकले. तेव्हापासून देवाने त्याच्या लोकांवर प्रेम करणे सुरूच ठेवले आणि वेळोवेळी त्यांचा अविश्वासूपणा व दुष्टाई असूनही त्यांच्याशी धीराने घेतले. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू परोशी व शास्त्रींना आठवण करून देतो की त्यांनी त्यांचा अभिमान आणि स्वतःची इच्छा दूर करणे आवश्यक आहे. प्रभू म्हणतो की हे सर्व त्यांना खरोखर विश्वासू होण्यापासून रोखत होते. म्हणूनच आज आपल्या सर्वांना या भूतकाळातील उदाहरणांद्वारे आठवण करून दिली जाते की आपण अधिक नम्र असले पाहिजे आणि जे आपल्याला देवाशी विश्वासू राहण्यापासून रोखत आहेत त्या आपल्या सभोवतालच्या अनेक प्रलोभनांपासून आपण सावध राहिले पाहिजे.